Awaj News Networkचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हाय, हॅलो, नमस्ते. Awaj News Networkमध्ये मी काजल आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आता शहापूरमधील मिरची गल्लीमध्ये आहोत. एकंदरीतच अनेक महिलांनी सुंदर अशा पैठणी साड्या घालून आपण बघू शकतो डोक्यावर कलश घेतलेले आहेत. राम मंदिराची जी प्रतिष्ठापना झालेली आहे ती जरी अयोध्येमध्ये झालेली असेल, परंतु जल्लोष हा पूर्ण देशामध्ये पाहायला मिळतोय. एकंदरीतच माझ्या उजव्या हाताला बघू शकतो आपण विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे, त्याचबरोबर दिव्यांची आरासही करण्यात आलेली आहे. पूर्ण दिवसभरात शहापूरमध्ये कार्यक्रम चालू होते. आता कलश यात्रा काढण्यात आलेली आहे. महिलांना काय वाटतंय? महिलांना काय वाटतंय आपण जाणून घेऊया. काय सांगाल, एकंदरीत जल्लोष पाहायला मिळतोय, तुम्ही सज्ज काय सांगाल या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल?
500 वर्षानंतर संपूर्ण देशाला आनंद, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने साजरा करतोय. मिरची गल्ली शहापूर बालाजी मित्र मंडळातर्फे आम्ही सकाळपासून दिवसापासून 5 दिवसापूर्वीपासून आरतीचं नियोजन केलं आणि आज संपूर्ण दिवस अभिषेक, महाप्रसाद, हळदी कुंकू समारंभ आणि आज कलश यात्रा घेऊन आम्ही राम मंदिर जे शहापूरमध्ये आहे ते आम्ही संपूर्ण कलश यात्रा घेऊन जातोय आणि हा जल्लोष तुम्हाला आता दिसतच आहे.
आपण बघू शकतो किती शिस्तीत अशा दोन लाईन करून महिलांनी कळस डोक्यावर घेतलेला आहे. त्याचबरोबर लहान मुलांचा जल्लोष बघू शकतो. काय म्हणशील गं? जोरात बोल. जय श्रीराम. बघू शकतो अनेक महिला आहेत इथे, त्यांचा जल्लोष आपण बघू शकतो. काय सांगशील, आनंद होतोय का?
खूप आनंद होतो आम्हाला.
तो अनेक महिलांनी भगव्या कलरचे कपडे असू दे, डोक्यावर त्याचबरोबर डोक्यावर त्यांनी टोप्या घातलेल्या आहेत आणि एकंदरीतच सुंदर अशी लाईन करून यात्रा काढण्यात आलेली आहे. जय श्रीराम, जय श्रीराम असा उल्लेख आपल्याला होताना दिसत आहे.
आपल्या सोबत विवेकजी नार्वेकर आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल, एकंदरीतच सगळीकडे रामाचा जयघोष होतोय, प्रभू श्री रामांचा जल्लोष पाहायला मिळतोय, काय सांगाल याबद्दल?
खरोखरच आज पूर्ण भारतभर पूर्ण राममय झालेलं आहे पूर्ण. तसंच आज आमच्या शहापूरमध्ये पण बालाजी मित्र मंडळने मिरची गल्लीमध्ये पण पूर्ण श्रीराम मय झालेलं आहे पूर्ण. आणि
काय सुंदर अशी विद्युत आरास केलेली आहे, त्याचबरोबर दिवे लावलेले आहेत, सर्वांच्या ह्याच्यात भगवे झेंडे आहेत आणि एक जल्लोषाचं वातावरण आहे. एकंदरीतच काय सांगाल?
खरोखरच फार पूर्ण लोकांमध्ये एकदम उत्साहाचं वातावरण आहे. आज रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झाली आहे आणि सर्वजण एकदम उत्साहाने त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत.
नक्कीच.